नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C NEWS बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने.
सांगलीत पश्चिम महाराष्ट्रातील बाजार समित्यांच्या सभापतींची बैठक. बाजार समिती सुधारित कायद्यास विरोध, कायदेशीर मार्गाने हरकती घेण्याचा निर्णय. सीआयडीच्या नावाने डॉक्टरला 19 लाखांचा गंडा, विश्रामबाग पोलीस ठाण्यात अज्ञाताविरुद्ध गुन्हा दाखल. आणि बेडगच्या बैलगाडा मैदानात हरण्याची जोडी विजयी. माजी मंत्री जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडी शर्यतीला मोठा प्रतिसाद.